Shubham blog channel blog channel नसेल तर आपल्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जाते ते शेअर करून मित्रांनो बघू शकता. त्यानंतर आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला जायचं आहे भोकरच्या मध्ये. त्यानंतर आपल्याला मल्चिंग आणि गिन्नी गवत, म्हणजे मल्चिंग काढायचे, त्यानंतर गिन्नी गवत ते आपल्याला घेऊन जायचं. नंतर बांबू मल्चिंग काढून आपल्याला टाकायचं. त्यानंतर आपण थोड्या वेळाने चिकणीवर जाऊन गिन्नी गवत घेऊन जाणार आहे. मित्रांनो बघू शकतो, त्यानंतर आपण रानामध्ये आले, त्यानंतर आपले मल्चिंगचे चार पाच सारे आपल्या काढायचे राहिले. नंतर आपण एवढे मल्चिंग सारे आपण काढून घेणार आहे. त्यानंतर एवढं आपण गवत छताचे राहिलेले बांबूचे कट्टे बांधले राहिले दहा. त्यानंतर मल्चिंग काढून झाले, त्यानंतर आपल्याला एवढी मल्चिंग गोळा करून गंजवर टाकायचं आहे आता. नंतर आपण मल्चिंग गोळा करणार आहे उली उली एवढे. त्यानंतर आपल्याला मल्चिंग आपण सगळं काढून झाले, त्यानंतर अंदाज चिथून दिले. त्यानंतर मी आपण एवढे हार बांबूचे गट्टे आहे तेवढे आपण आता घेऊन चाललेले बांबूवरती टाकायला इकडं. मित्रांनो बघू शकता, त्यानंतर राहतो आले, त्यानंतर आपण तोंड धुतलं आहे. त्यानंतर आपल्या टावेलने कोल्ड करून त्यानंतर कपडे बदलून आपल्याला जायचं आहे गावामध्ये.